नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. आजचा व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या. वांगे पिकामधील काटेरी वांगे असतील, गॅलन असेल, त्याचप्रमाणे बारटोक असेल, या वांगे पिकामधील आपल्याला देठ हिरवा कसा ठेवता येईल, फुलांची संख्या जास्त मिळवत असताना सेटिंग कसं करता येईल, त्याचप्रमाणे आपल्याला भरघोस उत्पादन कसं घेता येईल, संक्षिप्त स्वरूपात व्हिडिओचा विषय आहे. वांगे पिकातील काटेरी वांग, गॅलन असेल, बारटोक असेल, भरता वांग असेल, या वांगे पिकामधील आपल्याला उत्पादन घेत असताना कोणत्या अडचणी येतात आणि त्याचा सामना आपण कसा केला पाहिजे त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघायचा आहे. या पंचगंगा व्हरायटीच्या प्लॉटमध्ये आपण या ठिकाणी उभे आहोत. आपण हे फुलांची संख्या बघतोय, सेटिंग बघतोय, अशा पद्धतीने सेटिंग आहे. देठ हिरवागार आपल्याला या ठिकाणी दिसतोय. आपल्यासोबत शेतकरी आहेत, त्यांचं आपण नाव जाणून घेऊ. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
गोकुळ रमेश पाटील.
गोकुळ राहणार
रमेश पाटील. अ, महादेव बुवा,
तालुका, जिल्हा, आपला मोबाईल नंबर.
नाशिक. अ, सातशे सत्याहत्तर पाचशे सत्तेचाळीस झिरो आठ.
काय वाटतं तुम्हाला डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेऊन वांगे पीक असेल, अजून काय कुठल्या पिकाला मार्गदर्शन घेतलं?
अ, माझं हे पहिलंच वर्ष आहे वांगे पिकासाठी मी बुकिंग केलेलं आहे, तर मला चांगला प्रतिसाद भेटलेला आहे.
ओके. कोणाचं ऐकून मार्गदर्शन घेतलं, काय कुठून माहिती मिळाली?
तर मी ते ऑनलाईन बघितलेलं होतं, यूट्यूबला बघून तर मी बुकिंग केलं होतं प्लॉट.
यूट्यूबला बघितलं. बरेचसे पाटील कंपनी आहे तुमची, गंगापूरची असेल, इकडं धोंडेगाव गिरणाऱ्याची, बरेचसे शेतकरी डॉक्टर किसानला तुमचा पाटील कंपनी डॉक्टर किसानला जॉईंट आहेत.
हो.
परंतु तुम्ही पहिल्यांदाच वांगे पीक या हंगामामध्ये तरी खूप म्हणजे असं आहे की मे एंडिंग असेल, तुमचं जून असेल, जुलै असेल, फळ पोखरणारी अळी असेल, देठ पूर्ण त्या ठिकाणी खराब होतो, फुलांची संख्या कमी मिळते, फळांची संख्या कमी मिळते. परंतु डॉक्टर किसानचं वेळापत्रक घेऊन तुम्हाला काय फायदा झाला?
मला त्यांचं वेळापत्रक घेऊन आहे ना, अळी कमी दिसली आणि फुल सेटिंग जास्त आहे.
फुलं तर भरपूर दिसत आहे, सेटिंग सेटिंग आपण बघतोय,
हो, फुल सेटिंग पण जास्त आहे आणि शक्यतो नाही तर वांगे होतच नाही आहे.
सेटिंग आपण पूर्ण बघतोय.
हो.
साधारणतः किती गुंठ्याचा प्लॉट आहे तुमचा?
तरी हा तीस पस्तीसच्या आसपास आहे. पस्तीस गुंठे, एकराला पाच एक गुंठे कमी आहे.
एकराला कमी. किती दिवस झाले सुरू होऊन?
तरी महिना होत आला आहे, एक महिना.
किती किती कॅरेटचं उत्पादन मिळतंय तुम्हाला?
तरी पस्तीस कॅरेट.
कितव्या दिवशी?
अ, चौथ्या दिवशी.
चौथ्या दिवशी. काय रेंज चालू आहे आता मार्केट?
अ, तीनशे साडेतीनशे.
तीनशे साडेतीनशे. आत्तापर्यंत गेले का चारशे पाचशे कॅरेट गेले?
अ, तीनशेच्या आसपास गेले. हो.
तीनशेच्या आसपास. एकंदरीत तुमचा उत्पादन खर्च तुमच्या हातात वसूल झालेला असेल झालेला असेल शंभर टक्के.
हो, झालेला आहे, झालेला आहे.
तीनशे कॅरेट गेले, तीनशे साडेतीनशे मार्केट आहे. मित्रांनो, आपला व्हिडिओचा विषय आहे की वांगे पिकामधील काटेरी वांगे असेल, गॅलन भरता असेल, या पिकांमध्ये आपल्याला देठ हिरवागार ठेवत असताना फळ पोखरणारी अळी कशी नियंत्रणात आण आणता येईल. लाल कोळी त्या ठिकाणी येतो. बऱ्याच शेतकऱ्यांचा गैरसमज असतो की भुरी रोगाचा प्रादुर्भाव झाला, देठ खराब झाला. आपण जर या ठिकाणी बघितलं तर या ठिकाणी मी तुम्हाला दाखवतो. आता हे जे वांग सेट होतंय, हा देठ तुम्हाला हिरवागार दिसतोय, हा देठ हिरवागार दिसतोय. तिथं देठ खराब झाला का शेतकऱ्याचा गैरसमज असतो भुरी रोगाचा प्रादुर्भाव आहे, तिथं लाल कोळीचा प्रादुर्भाव होतो. मग आपण कुठल्या फवारण्या कशा वेळेस कशा घेतल्या पाहिजे त्या संदर्भात ही फुलांची संख्या आपण बघतोय. फुलं तुम्ही या ठिकाणी बघतायत, सेटिंग होत आहे, कंटिन्यू सेटिंग चालू आहे आणि या फुलामध्येच अळी त्या ठिकाणी फुल डॅमेज करते आणि सेटिंग होत नाही आणि तिथं शेतकऱ्यांना वाटतं फुल ड्रॉपिंग होतं. मग ड्रॉपिंगसाठी त्या ठिकाणी झिरो बावन्न चौतीस चिलेटेड कॅल्शियमचा वापर केला जातो किंवा कुठलंही त्या ठिकाणी अन्नद्रव्य व्यवस्थापन जमिनीतून केलं जातं किंवा फवारणी केली जाते. ते न करता आपल्याला प्रामुख्याने दर पंधरा दिवसाला कीटकनाशक इन्सेक्टिसाइडची फवारणी महत्त्वाची आहे आणि ती कशी केली पाहिजे. साधारणतः सेटिंग पिरियड सुरू आहे किंवा प्लॉट सुरू आहे तुमचा, भरता वांगा आहे, काटेरी वांगा आहे, देठ हिरवागार राहिला पाहिजे, चमक राहिली पाहिजे, त्यासाठी आपण दर दहा बारा दिवसाला कीटकनाशकची फवारणी घेत असताना तीन फवारण्या सांगतो. पहिली फवारणी फिनिक्स हायटेकचं पॉवर किंग अडीचशे मिली, नुवान दीडशे मिली. त्यानंतर मध्ये एखादी फवारणी घेत असताना चमक टिकून राहण्यासाठी फुलांची किपिंग क्वालिटी, झाडाची किपिंग क्वालिटी, त्यासाठी दोनशे लिटरला प्लॅटिनम पाचशे मिली, तेरा चाळीस तेरा पाचशे ग्रॅम, बोरान शंभर ग्रॅम. जमिनीतून आपल्याला थ्रिपचा प्रादुर्भाव होऊ नये, त्याचप्रमाणे खोड कीड ज्याला आपण म्हणतो किंवा शेंडा अळी ज्याला आपण म्हणतो त्यासाठी एकरी एक लिटर स्लेअर प्रो आणि पाच किलो तेरा झिरो पंचेचाळीस. लाल कोळीचा प्रादुर्भाव, देठ हिरवागार राहावा यासाठी झेडलेक्स अडीचशे मिली, आबाशिन शंभर मिली, कॉम्बिफर्ट शंभर ग्रॅम असा एक स्प्रे त्या ठिकाणी घ्या. पॉवर किंगच्या स्प्रे नंतर दहा ते बारा दिवसानंतर पुढचा स्प्रे इन्सेक्टिसाइडचा घेत असताना वायोगो वायोगो आणि मोहेंटोडी, वायोगो तुम्हाला घ्यायचं आहे जवळजवळ त्या ठिकाणी ऐंशी मिली आणि मोहेंटोडी दोनशे मिली असा एक स्प्रे घ्या. त्याच्यानंतर ड्रिपच्या माध्यमातून फुलांची संख्या वाढवायची, सेटिंग चांगलं वाढवायचं आहे, फळाची गुणवत्ता वाढवायची, त्यासाठी जमिनीच्या माध्यमातून एकरी एक लिटर हॅपी न्यूज पाच किलो झिरो साठ वीस आणि पाचशे ग्रॅम बोरान. त्यानंतर तुम्हाला भुरी रोगाचा प्रादुर्भाव असेल, लाल कोळी असेल, त्यासाठी फवारणी करत असताना झेडेलेक्स आबाशिन कॉम्बिफट नंतर फवारणी काय करायची त्या ठिकाणी खूप महत्त्वाची फवारणी ओमाईट दोनशे मिली आणि लिक्विड सल्फर दोनशे मिली असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकतात. पाटील साहेब, एक शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारतो. पहिल्याच वर्षी वांग्याचं उत्पादन घेत असताना डॉक्टर किसानचं वेळापत्रक तुम्ही राबवलं.
हो.
आता ही कळी आपण बघतोय, उत्कृष्ट कळ्यांची संख्या आहे, फुलांची संख्या आहे.
हो.
आलेलं वेळापत्रक फॉलो केल्यानंतर तुम्हाला काय वाटतं?
खूप फरक पडलेला आहे. मी तुम्ही जे वेळापत्रक दिलं ते मी फॉलो करत गेलो आहे. मला चांगलाच अनुभव आला आहे.
मोठ्याने बोला ना.
मला तुम्ही जे दिलेलं वेळापत्रक आहे ते तुम्ही फॉलो केलं आहे, तर मला त्याचा चांगला अनुभव आलेला आहे.
हे आपण बघतो या ठिकाणी जर आपण बघितलं चार ते पाच फळं आपण या ठिकाणी तीन चांगल्या प्रकारे म्हणजे टोमॅटो सारखं उत्पादन या ठिकाणी कळी या ठिकाणी एक कळी या ठिकाणी या कळ्या आपण बघू शकतो.
फुल सेटिंग पण चांगल्या प्रकारे होते. हो हो. हो.
याच्यासाठी आपल्याला प्रामुख्याने वांगे पिकामध्ये वाढलेल्या तापमानात कसं उत्पादन घ्यायचं याबद्दल तुम्हाला काय वाटलं आतापर्यंत? याच्या अगोदर वांग्याची शेती केली होती,
हो, केली होती.
ती केलेली शेती आणि डॉक्टर किसानच्या वेळापत्रकानुसार केलेल्या शेतीमध्ये काय,
बदल आहे, खूप बदल आहे. त्यात आळाई जास्त होती पहिले, आता आळाईचा प्रॉब्लेम नाही आहे. फुल सेटिंग होत नव्हती, आता फुल सेटिंग खूप झालेली आहे.
इतर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
त्यांना मी एवढं सांगू इच्छितो की प्लॉट करण्याआधी ना त्यांनी डॉक्टर किसानचा एकदा सल्ला घ्यावा म्हणून.
मी तर म्हणतच नाही डॉक्टर किसानचा सल्ला घ्यावा, परंतु योग्य सल्ला घेतलाच पाहिजे, योग्य मार्गदर्शन घेतलंच पाहिजे.
घेतला पाहिजे, घेतला पाहिजे.
कारण आपल्याला शेती करत असताना ज्या येणाऱ्या अडचणी आहेत, कारण निसर्ग बदलत चाललेला आहे, जुन्या पारंपरिक पद्धती सोडून आपल्याला योग्य पद्धतीने आधुनिक पद्धतीकडे वळणं गरजेचं आहे.
हो.
काय वाटतं तुम्हाला?
हो हो. बरोबर.
नक्की मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता.
नक्की नक्की.
वांगे पिकातील फुल सेटिंग असेल, सुरुवातीला आपण लागवड केल्यानंतर आता बरेचसे शेतकरी मे एंडिंग असेल, जूनच्या पहिल्या हप्त्यामध्ये लागवडी करतील आणि त्यावेळेस आपल्याला कशा पद्धतीने कामकाज केलं पाहिजे त्या संदर्भात लवकरच एक व्हिडिओ, जसा टोमॅटोच्या व्हिडिओचा बरेचसे शेतकरी वेटिंग करतायत, त्याच पद्धतीने शिमला मिरची असेल, साधी मिरची असेल, नवीन हंगामामध्ये लागवड करायच्या अगोदर कसं नियोजन केलं पाहिजे, बेसल डोस काय टाकला पाहिजे, पुढं जाऊन आपण एक महिन्यामध्ये कसं वेळापत्रक राबवलं पाहिजे, त्या संदर्भात व्हिडिओ लवकरच येईल.
हो.
आजचा हा व्हिडिओ वांगे पिकामध्ये देठ हिरवागार ठेवत असताना फळ पोखरणारी अळाई नियंत्रणात कशी आणू शकतो त्या संदर्भात व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल, चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.